नमस्कार. एक आसन आकाशवाणी सोबत या कार्यक्रमामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेले काही दिवस आपण आसनाचा अभ्यास करतोय. आज आपण बघणार आहोत भद्रासन. हे बैठक स्थितीमधील आसन आहे आणि या आसनामध्ये जे काही मिळणारे लाभ आहेत, जे काही फायदे आपण बघणार आहोत ते प्रत्यक्ष कृती बघूनच आपण पाहूया. चला आपण ही प्रत्यक्ष आसनाची कृती बघूया. भद्रासन. भद्रासनाची आपण आता प्रत्यक्ष कृती पाहूया. बैठक स्थितीमधील दंडासनामध्ये आपण बसूया. चला, 1, 2, दोन्ही पाय हळूहळू, उजवा पाय समोर, डावा पाय समोर, स्वस्थ शरीर. आपण भद्रासन बघणार आहोत. आसन म्हणजे फक्त स्नायू बांधणारा व्यायाम नाही आहे. शरीराचे अंतर्गत व्यापार व्यवहार म्हणजेच पचन, श्वसन, अभिसरण, मज्जासंस्था वगैरे व्यवस्थित कार्यक्षमतेने चालविणारा जो व्यायाम आहे तो म्हणजे योग होय. आपण भद्रासनाची कृती पाहूया. चला, उजवा पाय फोल्ड करा. 1, 2ला डावा पाय, 2, दोन्ही हात आपल्या पावलाच्या खाली घाला. पाठीचा कणा सरळ, मस्तक सरळ, जास्तीत जास्त गुडघे जमिनीकडे. आपलं श्वसन चालू ठेवा. 10 आपण सेकंदापर्यंत आसन टिकवण्याचा प्रयत्न करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आसनाची आपण स्थिती आता उत्तम रीतीने घेतल्यानंतर आसन आता सोडणार आहोत. उजवा पाय सरळ, डावा पाय सावकाश सरळ, स्वस्थ शरीर. हे आसन जे आहे या आसनाचे लाभ म्हणजे गुडघे आणि नितंबाचे स्नायू बळकट होतात, गुडघ्याचे दुखणे कमी होते, महिलांना मासिक धर्मामुळे ज्या पोटाच्या तक्रारी ज्या असतात त्या कमी होतात, मांडीच्या स्नायूची बळकटी लवचिकता वाढते. फक्त कोण करायचं नाही आहे हे आसन, गुडघ्याची जर सर्जरी झाली असेल तर मात्र आसन हे करू नये.
हेच आसन आपण आता परत एकदा दुसऱ्या पायाकडनं, डाव्या पायाकडनं आपण करणार आहोत. सावकाश डावा पाय फोल्ड करा, उजवा पाय फोल्ड करा, दोन्ही पावलं एकमेकावर आणि जास्तीत जास्त दोन्ही गुडघे जमिनीच्या दिशेने खेचा, पाठीचा कणा सरळ, मस्तक सरळ, संत श्वसन. 10 अंकापर्यंत आपण म्हणजेच 10 सेकंदापर्यंत आसन टिकवण्याचा प्रयत्न करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. स्वस्थ शरीर. आता आपण आसन सोडणार आहोत. डावा पाय सरळ, उजवा पाय सरळ, स्वस्थ शरीर, विश्रांती.